आणि याच मैदानातील गाडी क्रमांक सोळा सुटण्यासाठी सज्ज होतोय. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील सोळा सुटला आणि सोळा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सोळा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय सोळा मध्ये सेमी साडी पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पडला. अतिशय सुंदर असा जोड पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व भाग्या बैलाचा. वळवा चला सतरा वळवा आणि पंच सोळाचा निकाल. गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्री बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पुणे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली बावऱ्याची, सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी थेरगावकरांची सेमीला पात्र. थेरगावकर आपल्या या ठिकाणी गट पाचचा सन्मान चिन्ह घेण्यासाठी स्टेज पशी यायचं. सतरा लावून घ्या बैलगाडी मालक, चला सतरा लावून घ्या. वळवा चला सतरा वळवा बापू, वळवा सतरा वळवा. सतरा मध्ये गेला खंडोबा प्रतिष्ठान स्वर्गीय परल्या फॅन्स क्लब मुळशी. दोला जानवान बसरा श्री प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी, लक्षा ग्रुप बावधन. तेला श्री स्वामी समर्थ कुमारी सुहासिनी.